आरक्षण द्या म्हणून द्यायला पाहिजे ना दादा.
द्या ना तुम्ही पत्र. दादा, मन लावून मतदान केलंय मराठा समाजानं तुम्हाला, मन लावून मतदान केलंय, एक रुपया न घेता. हा मतदान मन लावून केलंय तुम्हाला, तीन तीन लाखांना निवडून येत आहो. ही ताट मानेनं जी तुम्ही सांगताव ना आज, त्यात मराठा समाजाचा खूप मोठा सहभाग आहे या गोष्टीत. तुमच्या तुमच्या निवडून येणाऱ्याला येण्यासाठी मराठा समाजाचा खूप मोठा सहभाग आहे दादा.
शंभर टक्के.
हा
पण मी
तुम्ही जे सांगताव ना.
पत्र देता द्या म्हणा आम्हाला पत्र तुम्ही तुमचं बघा.
नाही दादा, हे बघा, तुम्ही आम्हाला ओबीसी मधून ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण मिळावं ह्याचा पाठिंबा आहे असं पत्र तुम्ही द्यावं आम्हाला.
तुम्ही तुम्ही तू सांगू नका मामा.
केलं की मी नाही केलं का काम?
तुम्ही आम्ही म्हणतच नाही दादा, प्रश्न इथं कामाचा, तुम्ही काम करत नाही आम्ही म्हणतच नाही दादा. आजच्या घडीला फक्त आम्हाला दोनच विषय महत्वाचे आहेत की ओबीसी मधून आरक्षणाचं तुमचं पाठिंब्याचं पत्र आम्हाला मिळेल का नाही. आम्हाला ते मुख्यमंत्री काय म्हणले, उपमुख्यमंत्री काय म्हणले, त्या विरोधक सत्ताधाऱ्यांशी आम्हाला काय घेणं देणं नाही. विरोधकांची भूमिका ती म्हणतात ना, तर तुम्ही भूमिका द्या आम्हाला रिटर्न मध्ये. बाबा माझं ओबीसी मधून आरक्षणाला पाठिंबा आहे.
त्याचं धनगराचं एस टी मध्ये तुम्ही आरक्षण पाठिंबा दिला.
हॅलो हॅलो, माझं सगळे अधिकार राज्यातलं सरकार असू द्या, केंद्रातलं सरकार असू द्या, कुणाला असते अधिकार निर्णय घ्यायचे?
हॅलो दादा.
आपली सुद्धा मागणी आपण कुणाकडे करू?
विरोधकाला बी बोलिलो तर कुणीच गेलं नाही की.
भाऊ विरो दादा विरोधकाला बोलवलं होतं त्यावेळेस पण तुम्ही गेलो नाही. दोन वेळेस तुमची मी बाईट ऐकली, त्यावेळेस तुम्ही पन्नास टक्केच्या वरनच म्हणता तुम्ही.
पक्षप्रमुख उद्धव साहेब बी तसंच म्हणते तर म्हणावं, देऊ नका.
दादा, खात खासदार
मग तुमची आम्ही कशी भूमिका मान्य करायची बाबा? तुमची खरंच पन्नास टक्केच्या आतली भूमिका मान्य आहे तुम्हाला? तुम्ही द्या ना पत्र आम्हाला, आमच्या तुमच्या पत्रावर आम्हाला विश्वास आहे.
तुम्हाला दादा पन्नास टक्केच्या जास्त, पन्नास टक्केपेक्षा जास्त जरी आज तुमची जी भूमिका आहे ती पत्र द्या आम्हाला.
धनगर बांधवाला काल त्यांनी एसटीतून स्पष्ट पत्र दिले.
तुमची जे पत जे भूमिका आहे ती पत्र द्या. मराठीच्या विरोधातली भूमिका द्या, आमच्या आमच्या बाजूची भूमिका द्या, जे असेल ती तुम्हाला जे वाटतंय ती द्या.
तेजस, धनगर बांधवाला एसटी मधून पत्र दिले, मग आम्हालाच काय अडचण आहे म्हणा.
आता दादा तुम्ही काल काल तुम्ही धनगर बांधवांना पत्र दिलं एस टी मधून आरक्षणाचं. धनगर बांधवाला शंभर टक्के नाही हजार टक्के एस टी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे.
मुख्यमंत्री, ऐका ना.
मुख्यमंत्रीचं सांगेल
हॅलो,
दादा तुम्ही काल एस टी मधून आरक्षण द्यावं म्हटलं धनगर बांधवांना, शंभर टक्के नाही हजार टक्के आम्ही सहमत आहोत, त्यांना दिलंच पाहिजे. पण तुम्ही तशी एस टी
जरांगे जरांगे दादा पण होते ना.
हो ना, मग आम्ही आमचा पाठिंबाच आहे की त्याला एस टी मधून आहे ना आमचा पाठिंबा. पण तुम्ही एस टी मतदान आपल्या इथं मतदार नाहीत म्हणून तुम्ही उघड उघड देता, ओबीसी मतदार आहेत म्हणून तुम्ही देत नाही असा अर्थ होतो का?
नाही नाही नाही, मत मतदार मतदाराचा विषय नाही, त्याच्यातली वस्तुस्थिती माहिती घ्या ना तुम्ही बाबा. आणि त्याच्यामुळे तिथून त्यांना बाहेर काढलं, ही वस्तुस्थिती आहे नाही आहे का नाही?
हो दादा, मग आम्ही ते मग आपल्याला बाहेर काढलं नाही का दादा कुणबीमधून? आपल्याला त्यावेळेस एकोणीसशे चौऱ्याण्णव साली बाहेर काढलं नाही का आपल्याला? आपल्या हक्काचं सोळा टक्के दिलं नाही का आपल्याला? हकलच की बाहेर लात मारून काढल्यासारखं झालं की त्यावेळेस दादा. आणि राहिला प्रश्न धनगर बांधवांचा, हजार टक्के आम्ही त्यांच्यासाठी सुद्धा रस्त्यावर तेवढ्याच तीव्रतेने उतरू, त्यांना एसटी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे. आमचं कुठं दुमत नाही, पण तुम्ही आमची पण अशी स्पष्ट भूमिका घ्या आमच्यासाठी की बाबा द्या यांना ओबीसी मधून आरक्षण म्हणून पन्नास टक्केच्या आत. त्यांची जी भूमिका आहे ती साहेब पत्राद्वारे द्या म्हणा, विरोधातली असू द्या आमच्या.
जी बी कुठली भूमिका घेईल सरकार, त्याला माझा त्याला माझा पाठिंबा आहे.
दादा आता सरकार तर भूमिका घेतंय वेगळं दहा टक्के आरक्षण देऊन घेतंय, मग त्याला तुमची त्यांचा पाठिंबा आहे का तुमचा?
माझं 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 म्हणणं ऐकलं का तुम्ही?
ऐकलं ना, तुम्ही सरकारवर लादताय, सरकार तुमच्यावर लादताय.
एकही माणूस आरक्षणापासून वंचित राहणार नाही.
नाही.
आरक्षणापासून नाही दादा, तुमची भूमिका ओबीसीतून आरक्षणापासून वंचित राहणार नाही अशी पाहिजे दादा.
पत्र द्या म्हणा पाठिंब्याचं फक्त.
तयार करून तुम्हाला पाठवतो.
तुम्ही फक्त नाही ना दादा ओबीसीतून आरक्षणाचं पत्र द्या.
माझी जी भूमिका आहे ती मी पत्र.
हा ओके ठीक आहे, हा ठीक आहे.
फोनवरती
फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त विरोधक सत्ताधारी ही सगळे कुठेतरी एका छताखाली येऊन फक्त आणि फक्त गोलमाल करण्याचा यांचा प्रयत्न आहे, यांचा डाव आहे.
गोलमाल है भाई सब गोलमाल है.
त्यांना आरक्षण द्यायची मनापासून कुणालाच इच्छा नाही. ओम दादा म्हणते की मुख्यमंत्री जी देतील त्याला माझं सहमत आहे. मुख्यमंत्र्यांनी दहा टक्के दिले वरचं वाढवून, मग त्याला तुमची सहमती आहे का? त्यांची भूमिका, आमचं फक्त म्हणणं काय, दोनच वाक्य आहेत की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे, ह्याला माझा जाहीर पाठिंबा. ही फक्त तुमचं पाठिंबा आहे का नाही फक्त सांगा. पुढच्या काळात तुम्ही मराठ्याचे आहेत का तुम्ही मराठा द्रोही आहेत हे पुढच्या काळात कळेल ना, आम्हाला पण कळलं ना, आम्हाला सिद्ध होईल. जे लोक म्हणतात ना गरजवंतांचे खासदार, गरिबांचे खासदार, आज त्यांना संधी आहे की गरजवंतांचे खरंच ते खासदार आहेत का हे सिद्ध करायची त्यांना संधी आहे आणि त्यांनी ते सिद्ध करावं.
फोनवाले खासदार.
आता त्यांचं पत्र बघूयात आपण काय ते. ते म्हणतात की मला जी मागणी आहे ती पत्र देतो मी.
आता त्यांनी जी तुम्ही त्याच्या समाधान आहेत का आता फोनवरती बोलल्यानंतर?
नाही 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 बिलकुल समाधानी नाही. आम्ही एकतर फोनवरती बोलणारच नव्हतो, पण ते इथं नाहीत म्हणून आम्हाला फोनवरती बोलावं लागलं.
हम्म.
पण त्यांनी त्यांच्या भूमिकेपासून लांबच पळताय. त्यांनी ह्याच्या अगोदर देखील दोनदा पन्नास टक्केच्या वरची, माझ्या मते ती त्याच मतावर ठाम आहेत. मला वाटतंय की त्यांनी साडेतीन लाख जी मतं पडलीत ती मराठ्यांची नसावीत किंवा मग आम्ही तर मराठी नसावीत असं त्यांनी गृहीत धरलं असावं.
मग आता काय भूमिका तुमची या ठिकाणी?
नाही, आमची भूमिका काय ते पत्र घेऊ आम्ही, दुसऱ्या आमदार खासदाराकडे जाऊ, त्यांची भूमिका बघू काय आहे आणि यांना पुढच्या काळात संघर्ष योद्ध्यापाशी किंवा समाजाला उघडं पाडून देऊ की बाबा यांची भूमिका अशी अशी आणि यांनी काय भूमिका घेतली बघा. कालचं पण जे त्यांचं पत्र होतं, आम्हाला कालचं पत्र दाखवतात. कालच्या पत्रात होतं की जरांगे पाटलांचं उपोषण लवकरात लवकर सोडविण्याबाबत. कशामुळं?
हा, म्हणजे तुम्ही आमचीच उपोषण सोडवा, आमच्याच तब्येतीची काळजी दाखवा. का तुम्ही त्या हाकेच्या विरोधात तुम्ही भूमिका घेतली नाही? एक तरी आमदार खासदार बोलला की हाके चुकीच्या पद्धतीने बसलेत, मराठा समाजाला त्याचा त्रास होतोय, एकदा तर भूमिका घ्यायची तुम्ही. एकदा सुद्धा भूमिका नाही कोणत्या आमदार खासदाराची. सात दिवस झालं म- मरणाच्या पायरीवर बिचारा मरा लागलाय सात दिवसापासून, एक आमदार खासदार जात नाही पत्र घेऊन, हा, किंवा चौकशी करायला. द्या ना उघडपणे. तुम्हाला एवढंच जर तुमचा पक्षाचा ह्याचा कैवारी नसेल तर तुम्ही द्या, समाज गरजेचा असेल तर, आणि त्यातून सिद्ध होईल समाज तुम्हाला गरजेचा नाही, तुम्हाला तुमच्या म, नेते आणि तुमचे पक्षाचे कार्यकर्ते महत्वाचे. ठीक आहे, त्यांचा राजकारण त्यांना लखलाभ, पत्र काय ते बघू आणि आमची आमची भूमिका पुढे आम्ही जाहीर करू.